तुम्हीही घरात तांब्याचा किंवा पितळेचा सूर्य स्थापित करण्याचा विचार करत असाल तर रविवारी त्याची प्राणप्रतिष्ठा करणं उत्तम मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार पितळ आणि तांब्याचे सूर्य घरासाठी सर्वात योग्य मानले जातात. तांबे आणि पितळ या दोन्ही धातूंनी बनलेले सूर्य घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी वास्तूचा एक मुख्य उपाय मानला जातो. हे चिन्ह घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावल्यानं प्रगतीचे मार्ग उघडतात आणि चुंबकासारखा पैसा खेचून आणण्यास मदत करतात असं मानलं जातं. जर तुम्हीही घरामध्ये सूर्यचिन्ह लावण्याचा विचार करत असाल तर त्यापूर्वी त्याचे फायदे काय, ते कोणत्या दिशेला लावावं आणि त्याची योग्य पद्धत कोणती, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. पितळ आणि तांब्याचे सूर्य घरासाठी सर्वात योग्य मानले जातात. तांबे आणि पितळ या दोन्ही धातूंनी बनलेले सूर्य घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी उत्तम आहेत. शिवाय वास्तुशास्त्रात अशा अनेक गोष्टी सांगितल्या आहेत ज्या घरामध्ये योग्य दिशेनं आणि योग्य ठिकाणी ठेवल्यानं शुभ परिणाम मिळू शकतात. या गोष्टी घरात लावल्यानं सकारात्मक ऊर्जा राहते, शिवाय घरात सुखसमृद्धी टिकून राहते आणि माता लक्ष्मीचा कायम वास असतो. तसेच या वस्तू एखाद्या विशिष्ट दिवशी घरात ठेवल्यानं त्याचा प्रभाव अनेक पटींनी वाढतो. त्यापैकीच ही वस्तू आहे पितळेचा किंवा तांब्या धातूचा सूर्य. वास्तुतज्ञांच्या मते घराच्या मुख्य दरवाजाजवळ ठेवलेल्या तांब्याच्या सूर्यामुळे व्यक्तीला प्रत्येक कामात यश मिळतं. मात्र अनेक घरांच्या मुख्य प्रवेशद्वारावर काही विशिष्ट धातूंचे आकार निश्चित केलेले आपण पाहिले असतील. मुख्यतः सूर्य पितळ किंवा तांब्याचा बनलेला असतो. वास्तुशास्त्रानुसार त्यांना योग्य दिशेनं ठेवण्याचा सल्ला दिला जातो. घरात तांब्याचा किंवा पितळेचा सूर्य स्थापन करण्याचा योग्य दिवस हा रविवार मानला गेलाय. घरात तांब्याचा सूर्य कुठे आणि कसा ठेवावा त्यासाठी वास्तुशास्त्र काय सांगतं, तर वास्तूनुसार घराच्या सजावटीमध्ये काही खास फोटो, फुलं आणि रंगांची विशेष काळजी घेतल्यानं घराच्या सौंदर्यासोबतच सुख आणि सौभाग्य वाढतं. सुखशांतीसाठी तांब्यापासून बनलेला सूर्य घरात बसवणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. असं मानलं जातं की यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि व्यक्तीचं भाग्य सूर्यासारखं चमकू लागतं. जीवनात धनसंपत्तीची कमतरता राहत नाही आणि व्यक्ती प्रगतीच्या मार्गावर पुढे जात राहतो. परंतु घरात तांब्याचा सूर्य बसवण्यापूर्वी वास्तूविषयी काही गोष्टी जाणून घेणं तितकंच गरजेचं आहे. वास्तुशास्त्रानुसार घराच्या ईशान्य कोपऱ्यातील भिंतीवर हे चिन्ह लावता येतं. या दिशेनं सूर्यचिन्ह लावणं खूप फायदेशीर असल्याचं सांगण्यात येतंय. दुसरीकडे जर हे चिन्ह आपल्या घराच्या आत स्थापित करायचं असेल तर तांब्याचा सूर्य पूर्व दिशेला स्थापित केला जाऊ शकतो.
या व्यतिरिक्त हे चिन्ह घराच्या मुख्य दरवाजावर देखील टांगता येतं. वास्तूमध्ये कोणतीही गोष्ट लावण्यासाठी योग्य दिशा असते. त्याचप्रमाणे काही ठिकाणे अशी आहेत जिथे चुकूनही काही वस्तू लावू नये. त्याचप्रमाणे आपल्या घरी असलेल्या कोणत्याही धातूच्या सूर्यचिन्हाला तडे गेले असेल किंवा ते तुटलं असेल तर ते ताबडतोब काढून टाकावं. वास्तुशास्त्रात अशा तुटलेल्या वस्तू बसवण्यास मनाई आहे. या गोष्टी घरात ठेवल्यानं नकारात्मकता येते. शिवाय घरामध्ये नेहमी स्वच्छता ठेवावी, यामुळे घरात सकारात्मकता कायम राहते. याचबरोबर वास्तुतज्ञ सांगतात की तांब्याचा सूर्य घरात ठेवल्यास घरात सकारात्मक ऊर्जा येते. सोबतच घरातील सदस्यांमध्ये गोडवा राहतो, यामुळे घरात सुखसमृद्धी येते. आयुष्यात मान सन्मान मिळवण्यासाठी घरात तांब्याचा सूर्य नक्की लावावा असं म्हणतात. याचबरोबर यश मिळवण्यासाठी आपल्या कामाच्या ठिकाणी तांब्याचा सूर्य नक्की स्थापित केला जाऊ शकतो. वास्तूनुसार घराच्या पूर्व दिशेला तांब्याचा सूर्य ठेवणं हे शुभ असतं. याचबरोबर घराच्या दारावर किंवा खिडकीवर हे चिन्ह आपण लावू शकतो. शिवाय भिंतीवर देखील लावलं जाऊ शकतं. पूजेच्या खोलीत उत्तर पूर्व दिशेला तांब्याचा सूर्य लावणं फायदेशीर मानलं जातं. लिव्हिंग रूममध्ये तांब्याचा सूर्य ठेवल्यानं घरात सुखशांती आणि समृद्धी येते. याचबरोबर नोकरी व्यवसायात प्रगतीसाठी ऑफिसच्या पूर्वाभिमुख भिंतीवर तांब्याचा सूर्य आवर्जून लावावा. वास्तूनुसार घराच्या बेडरूममध्ये तांब्याचा सूर्य ठेवू नये, कारण असं करणं अशुभ मानलं जातं. तांब्यापासून बनलेल्या सूर्याची स्वच्छता करताना विशेष काळजी घ्यावी, कारण स्वच्छ असेल तरच घरात सकारात्मकता टिकून राहते. याचबरोबर असं मानलं जातं की तांब्यापासून बनलेला सूर्य धारण केल्यानं व्यक्तीला समाजात खूप मानसन्मान मिळतो. शिवाय वास्तूचे नियम लक्षात ठेवून तांब्यापासून बनलेला सूर्य घरात ठेवल्यानं व्यक्तीचं आकर्षण वाढतं आणि नातेसंबंधही सुधारतात. वास्तूनुसार ऑफिसमध्ये तांब्याचा सूर्य ठेवल्यानं काम आणि बिझनेसमध्ये यश मिळतं आणि सूर्यदेवाचे आशीर्वादही प्राप्त होतात, ज्यामुळे व्यक्तीची आर्थिक स्थिती मजबूत होण्यास मदत मिळते. शिवाय तांब्यापासून बनलेला सूर्य घरातील सकारात्मक ऊर्जा वाढवते, त्यामुळे घरात आनंदी वातावरण राहतं आणि घरातील त्रासांपासूनही समस्यांपासूनही मुक्ती मिळण्यास मदत मिळते. तांब्यापासून बनलेल्या सूर्यचिन्हाबद्दल ही झाली माहिती. आता पितळी धातूपासून बनलेलं सूर्यचिन्ह घरात कोणत्या ठिकाणी लावावं ज्यामुळे घरात सुखसमृद्धी येईल, पितळी सूर्यचिन्ह आणि वास्तूचे काय फायदे आहेत तेही जाणून घेऊया. तर वास्तूच्या नियमानुसार घरात ठेवलेली कोणतीही वस्तू सुखसमृद्धी आणते. जर आपण आपल्या घरातील वस्तू वास्तू नियमानुसार ठेवल्या असतील, व्यवस्थित ठेवल्या असतील तर जीवनातील सर्व शक्तींवर नियंत्रण ठेवण्यास आणि त्याचं संतुलन राखण्यास मदत होते. अगदी त्याचप्रमाणे घरात पितळेचा सूर्य बसवण्याचा सल्ला दिला जातो, ज्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वाहत असते. त्याचा फायदा घेण्यासाठी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ पितळेचा सूर्य बसवण्याचा सल्ला दिला जातो.
दररोज सकाळी सूर्योदयानंतर सूर्यप्रकाशाचं आगमन आपल्या घरासाठी चांगलं मानलं जातं. सूर्यकिरणांमुळे घरात ऊर्जा निर्माण होते, कारण सूर्य हा शक्ती आणि ऊर्जेचा स्रोत मानला जातो आणि त्यामुळे निघणारी किरणं सकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात. जर आपल्या घरात सूर्यप्रकाश पूर्णपणे पडत नसेल तर मुख्य दारावर कोणत्याही शुभ धातूपासून बनलेले सूर्यचिन्ह ठेवण्याचा सल्ला दिला जातो. यापैकी पितळ धातूचा सूर्य श्रेष्ठ मानला जातो. आता घरात पितळेचा सूर्य बसवणं हे योग्य आहे का? तर पितळ धातूला गुरुची धातू मानली जाते आणि जर त्यापासून बनलेला सूर्य आपण आपल्या घरात ठेवलात किंवा लावलात तर गुरुचा पूर्ण आशीर्वाद आपल्या जीवनात राहतो असं म्हणतात. एवढंच नाही तर गुरु आणि सूर्याच्या ऊर्जेच्या संयोगानं घरात प्रवेश करणारी ऊर्जा अनेक पटींनी वाढते आणि कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती नष्ट होण्यास मदत मिळते असं सांगण्यात येतं. वास्तूनुसार पितळेचा सूर्य ठेवण्यासाठी सर्वोत्तम जागा खोलीची पूर्व भिंत मानली गेली आहे. पूर्व ही उगवत्या सूर्याची दिशा आहे आणि ती नवीन सुरुवात, वाढ आणि समृद्धीशी संबंधित आहे. पितळ किंवा इतर कोणत्याही पवित्र धातूपासून बनलेला सूर्य पूर्वेकडील भिंतीवर ठेवल्यास घर किंवा कार्यालयात सूर्याचे गुण वाढतात असं म्हणतात. या व्यतिरिक्त घराच्या दक्षिण दिशेला पितळेचा सूर्य कधीही ठेवू नये. दक्षिण दिशा ही अग्नितत्वाची दिशा मानली जाते आणि ती क्रोध आणि संघर्षाशी संबंधित आहे असं म्हणतात. सूर्याला या दिशेला ठेवल्यास घरात विनाकारण भांडणं, कटकटी होत असतात. तर आधी सांगितल्याप्रमाणे पितळ आणि तांब्याच्या धातूपासून बनलेले सूर्य घरासाठी सर्वात योग्य मानले जातात. तांबे आणि पितळ या दोन्ही धातूंनी बनलेले सूर्यचिन्ह घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी वास्तूचा एक उत्तम उपाय आणि मुख्य उपाय मानला गेलाय, ज्यामुळे घरातील सर्व ठिकाणाहून नकारात्मकता दूर करण्यास मदत मिळते. याचबरोबर पितळेच्या सूर्याला योग्य ठिकाणी ठेवल्यास सर्व प्रकारच्या शक्तींचा त्यात प्रवेश होतो आणि त्या घरात राहणाऱ्या व्यक्तीची बुद्धी नेहमी तीक्ष्ण राहते असं म्हणतात. जर तुम्ही सुद्धा पहिल्यांदाच आपल्या घरात पितळेचा सूर्य बसवत असाल तर त्यासाठी रविवारचा दिवस उत्तम मानला जातो. वास्तविकता हा दिवस सूर्यदेवतेला समर्पित आहे आणि या दिवशी पितळेचा सूर्य घरात बसवल्यानं सूर्यदेवाची कृपा सदैव राहते. इतकंच नाही तर सूर्याची ऊर्जा संपूर्ण घरात पसरते, जी संपूर्ण घरात वाहत असते. जर तुम्हीही आपल्या घरामध्ये किंवा कार्यालयात पितळेचा सूर्य लावत असाल तर तो तुमची एकूण ऊर्जा आणि सकारात्मकता सुधारतो, ज्यामुळे आपल्या जीवनात नवीन सुरुवात, वाढ आणि समृद्धीला चालना मिळते असं म्हणतात. याचबरोबर हे सूर्यचिन्ह ज्ञान आणि अध्यात्म वाढवतं, घरासाठी शुभेच्छा आकर्षित करण्यास मदत करते. यामुळे आपली कीर्ती आणि प्रतिष्ठाही वाढते. शिवाय सामर्थ्यवान लोकांकडून शक्ती आणि समर्थन मिळतं. एवढंच नाही तर पितळेच्या सूर्यापासून निघणारी ऊर्जा जीवनातील अडथळे आणि आव्हानांवर मात करण्यासाठी उत्तम मदत करते असं म्हणतात.
जीवनातील नकारात्मकता दूर करण्याव्यतिरिक्त व्यक्तीचं भाग्य सूर्यासारखं चमकू लागतं. शिवाय जीवनात धनसंपत्तीची कधीच कमतरता राहत नाही आणि हे चिन्ह आपल्या घराकडे चुंबकासारखा पैसा आकर्षित करतो असं म्हणतात आणि व्यक्ती प्रगतीच्या मार्गावर पुढे जात राहतो. तर वास्तुशास्त्रानुसार अशा प्रकारे घरात सुखसमृद्धीसाठी पितळी किंवा तांब्यापासून बनलेल्या धातूचे सूर्यचिन्ह आपल्या घरात योग्य दिशेला लावून त्याचे फायदे नक्कीच अनुभवले जाऊ शकतात. तुमच्या घरी सुद्धा सूर्यप्रतिमा किंवा सूर्यचिन्ह आहे का? ते कोणत्या धातूचं आहे आणि त्याचे काय लाभ तुम्हाला आतापर्यंत जाणवलेत? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmat bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.